London Misal अ, मिसळीवरती आधारित आणि अ, लंडनमध्ये शूट झालेला पण गावठी बाज असणारा, आपल्या मातीतला स्वाद असणारा हा सिनेमा आहे. सो प्रेक्षकांना तो खूप आवडेल, मला खरंच मनापासून हे वाटतं. अ, पहिल्यांदा ऑन स्क्रीन केमिस्ट्री सांगते, अ, खूप छान होता, कारण एक स्क्रीन शेअरिंग म्हणतो इतक्या मोठ्या विजनबरोबर करणं हे मला मिळालं. So thank you so much Nataraj. आणि ऑन स्क्रीनवरती काम करताना करता मजा पण आली, थोडं दडपण पण आलं, पण अ, मी जेव्हा फायनल बघते आता तेव्हा असं कुठे जाणवत नाही आणि खूप भारी वाटतंय मला ते बघून. आणि ऑफ स्क्रीन म्हणायला गेलं तर अ, ते खूप गोड आहेत आणि खूप छान आहेत. आम्ही तिथे खूप टाईम स्पेंड केला, एकत्र फिरायला गेलो आणि अ, असं वाटायला लागलं होतं की खरंच मी त्यांची मुलगी आहे. अ, इतके गोड आहेत ते आणि त्यांचं ट्रीटमेंट पण खूप छान आहे. मला खूप छान गोष्टी ज्यांनी शिकवल्या पण, आणि कौतुक म्हणून एक छान माणूस आहेस तू असं म्हटल्यावरती एक वेगळंच वाटलं. सो त्यांच्याबरोबरचं बॉन्ड ऑन स्क्रीन असेल किंवा ऑफ स्क्रीन मला मुलीसारखा वाटतं. <laughs> ते तुम्हा सगळ्या प्रेक्षकांमुळे होतं खरं तर गाणं हिट. सो तुम्हाला आधी thank you. आणि अ, ह्या गाण्याची मजा वेगळीच आहे. एक छान रंगांच्या वरती उधळण करतानाचं गाणं आहे आणि माधुरी त्यामध्ये खूप छान दिसते असं सगळ्यांच्या कमेंट येत आहेत. अ, छान वाटतंय सगळ्यांना. ऑब्व्हियसली ते हिट होण्यामागची कारण अख्खी टीम आहे, कोरिओग्राफी आहे, अ, गाणं ज्या प्रकारे गायलं आहे ते सुद्धा आहे. सो टोटल ओव्हरऑल खूप छान ते शूट केलं आणि आता ते परफॉर्मन्स केल्यानंतर पण छान वाटतं. पण खरे परफॉर्मन्स करताना फार अवघड सिच्युएशन होती, अ, कारण हे खूप थंडीत शूट झालं, सकाळी सकाळी आणि इतक्या पातळ साडीमध्ये खूप थंडी वाजत होती, पण माझ्या सगळ्या को-आर्टिस्टनी खूप छान मला सपोर्ट केला आणि आज ते गाणं तुमच्यापर्यंत येत आहे आणि ॲब्सोल्युटली ते पण अ, छान गाजणार. ॲब्सोल्युटली, कारण आपण आपल्या मायभूमीमध्ये जेव्हा शूट करतो तेव्हा आपल्याला खूप कम्फर्टेबल फील होत असतं आणि आपल्या आजूबाजूला असणारी माणसं सगळी आपलीच आहेत असंच वाटत असतं. पण जेव्हा आपण अ, वेगळीकडे जातो आणि तिथे एक वेगळं सगळं पाहतो, आपला देश नसतो, आपली माणसं नसतात आणि तिथे काम करताना एक वेगळा एक्सपिरियन्स येतोच. पण तिथेही गेल्यावर ते असं वाटलं की अ, छान अ, तिकडचं एक इंडस्ट्रियल वर्क जे होतं ते बघायला मिळालं फार जवळून आणि तिथली माणसं म्हणा, तिथलं कल्चर म्हणा, हे बघायला मिळाल्यामुळे मला वाटलं एक्सप्लोरिंग तर झालंच झालं, पण शिकण्यासाठी पण खूप साऱ्या गोष्टी झाल्या. अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला काम करता आलं ही खूप मोठी गोष्ट मला वाटते आणि छान वाटलं, काही वेगळं नाही वाटलं. पहिल्यांदा दोन तीन दिवस झाले कसे तरी, पण नंतर असं वाटलं की हे आपलंच आहे सगळं. टेलिव्हिजनवरती नक्कीच दिसणार का नाही, अं, मला आवडेल टेलिव्हिजनवरती पण अं, परत एकदा यायला. अं, मला असं वाटतं की कलाकाराचा कुठंच मुक्काम नसतो आणि मला तर कुठे मुक्काम असा करायचाच नाही आहे. सो मला जरा फिरतीवर राहायला खूप आवडतं, जशी माधुरी खूप फिरते तसं परत एकदा मला असं वाटतं की टेलिव्हिजनवरती मी लवकरच येईन, वाट बघायची. हा प्रोजेक्ट आहेत. मला असं वाटतं की याच्या मागचे अ, काही प्रोजेक्ट म्हणजे इरसल नावाचा चित्रपट आता येऊन गेला, त्याच्यामध्ये एक छान लावणी होती माझी अ, आणि अ, म- म्हणजे ती पहिलीच लावणी होती मी फिल्ममध्ये केलेली मला असं वाटतं. पण तो जस्ट येऊन गेला. अ, मला जो लावणी हा माझा अ, बाज हे माझं प्रेमच आहे, कारण मला ते आवडतं, कारण इथून महाराष्ट्राची लोककला आहे ती आणि ती मला परफॉर्म करायला आवडते, कारण ती महाराष्ट्राच्या जनतेला आवडते म्हणून. पण फक्त तेवढंच नाही, मला खूप साऱ्या गोष्टी आवडत असतात अ, आणि लोक हळूहळू ती बघतील. आता येणारं जे गाणं आहे त्याच्यामध्ये लावणी नाही, पण माधुरीचा एक वेगळा ठसका बघायला लोकांना मनापासून आवडेल मला. Thank you so much Star Media. असंच तुमच्या मीडियाचं प्रेम आमच्यावरती आणि लंडन मिसळवरती नेहमी राहू दे. Thank you so much.